हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू पृथ्वी शॉ यानं श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. तर दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी पृथ्वी शॉ याचा सत्कार केलाय. यावेळी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे यांचीही उपस्थिती होती.
खूपच चांगलं वाटलं शिर्डीला परत येऊन आणि स म्हणजे सगळ्यांना, खूप लोकांना माहिती आहे की मी साईबाबांचा किती मोठा भक्त आहे आणि मी नेहमी येत असतो इकडे. जेव्हा पण माझा चांगलं दिवस असतो किंवा वाईट दिवस असतो, पण मी बाबांच्या इकडे येतो नेहमी. आणि आज परत आलो आणि आपले सर पण आहेत, मंगेश दादा पण आहेत, तर ते नेहमी आम्हाला हेल्प करतात मंगेश दादा इकडे जेव्हा पण मी येतो. तर खूप खूप आभार मंगेश दादा तुमचे. आणि पप्पा पण येत असतात माझ्या इकडे आणि पदयात्रा पण करतात ते, आणि आतापासून आहे, खूप वर्ष आधीपासून. तर मला तर खूपच चांगलं वाटतं इकडे येऊन, खूप चांगलं शांती भेटते आणि खूप पॉवरफुल आहे ही जागा. तर म्हणून मी इकडे येत असतो आणि you know एक चांगलं टाईम स्पेंड करतो इकडे येऊन बाबांच्या समोर. तर चांगलं वाटतं माझं, म्हणजे खूप काही विशेष असतात सगळ्यांचे, म्हणून एवढी एवढी गर्दी असते बाबांच्या इकडे. एवढे लांबपासून येतात सगळे की त्यांचं खूप विशेष असतात ते हे करायला. तर काहीतरी शक्ती आहे बाबांच्या ह्याच्यात की लोक येतात परत परत आणि आणि इकडे एक दिवस जरासा राऊंड मारतात आणि खूप टाईम देतात बाबांना, तर खूपच चांगलं वाटतं.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.